नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेचा भाग एकमधील गणित विषयाचं ॲनालिसिस पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, एका आयताची परिमिती अडतीस सेंटीमीटर असून लांबी बारा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? तर उत्तराचा पर्याय क्रमांक आहे चार, चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. सत्तावीस, जर यम बरोबर चार व एन बरोबर दोन तर यम गुणिले एन अधिक यम भागिले एन बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, जॉनने दोन रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छापाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छापाई करताना खराब झाले, तर किती कागद शिल्लक राहिले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीन ग्रोस. एकोणतीस, चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती? तर उत्तराचा पर्याय क्रमांक आहे चारशे दशक, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक छेद तीन. प्रश्न क्रमांक एकतीस, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे येतील? तर उत्तराचा पर्याय क्रमांक आहे चार, अधिक गुणिले वजा भागिले. प्रश्न क्रमांक बत्तीस, सहा तीन शून्य सात व चाळीस हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे पंधरा हजार दोनशे अडोतीस. प्रश्न क्रमांक तेहतीस, आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर व सव्वा पासष्ट हजार रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौवेचाळीस लाख दोनशे पंच्याण्णव पन्नास रुपये. प्रश्न क्रमांक चौतीस, सात छेद सतरा वजा चौक रिकामी जागा बरोबर दोन छेद एकावन्न, तर रिकाम्या जागी कोणता अपूर्णांक येईल? तर उत्तर आहे एकोणावीस छेद एकावन्न, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पस्तीस, सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते, तर सई दररोज किती अंतर चालते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर. प्रश्न छत्तीस, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजता ती दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? उत्तर क्रमांक आहे एक, सत्तावीस तास पंचावन्न मिनिटे. प्रश्न क्रमांक सदोतीस, प अधिक चार ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? तर उत्तर आहे प अधिक सतरा, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे अडोतीसावा, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आज आठ हजार तीनशे पन्नास रुपयास विकल्यास होतो, तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात हजार रुपये. एकोणचाळीस, दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयाच्या किती नोटा येतील? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळा नोटा येतील. प्रश्न चाळीस, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चारशे सॉरी दोनशे बहात्तर, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, श्यामरावांनी दुकानातून एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली, तर श्यामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छत्तीस. बेचाळीस, एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो व बाकी दोन उरते. जर त्या संख्येला तीसने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती येईल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकवीस व बावीस. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णयुक्त अपूर्णांक? प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन गुणिले पाच छेद सात होईल? तर पर्याय क्रमांक आहे एक चार, सव्वीस छेद सात. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत. बागेत एकूण चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? तर उत्तर आहे एकशे बासष्ट, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाची त्रिज्येची लांबी किती? तर उत्तर आहे सात पॉईंट पाच सेंटीमीटर, पर्याय क्रमांक दोन. शेहेचाळीस, साठ या संख्येचे एकूण विभाजक हे पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहाने जास्त. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पाच पॉईंट चारशे सत्याऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थान किमतीचा गुणाकार किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शून्य पॉईंट शून्य शून्य अठ्ठावीस. एकोणपन्नास, छप्पन मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा. पन्नास, एकशे वीसचे पंधरा टक्के बरोबर किती व त्याचे एक बारा टक्के बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे पन्नास. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, सोबतच्या आकृतीत लघुकोनाची संख्या ही विशाल कोनापेक्षा कितीने जास्त आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नऊने जास्त आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा हजार सातशे पन्नास. त्रेपन्न, प्रश्न क्रमांक सात, सहा छेद शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहाल? तर उत्तर आहे सात पॉईंट शून्य सहा, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक छप्पन्न चोपन्न, खालीलपैकी असत्य विधान कोणते? तर आपल्याला यामध्ये असत्य विधान शोधायचं आहे. तर असत्य विधान आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात. प्रश्न क्रमांक पच्चा पंचावन्न, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न क्रमांक छप्पन, एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चार हा चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार हजार नव्वद रुपये. पुढचा प्रश्न आहे सत्तावन्न, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार हजार नऊशे पस्तीस सेकंद. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीस मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक छेद चारशे. एकोणसाठ, चोपन्न हजार सातशे अठरामधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाच. पाच आणि एकचा गुणाकार पाच येतो. प्रश्न क्रमांक साठ, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर बरोबर सत्तावन्न हजार सॉरी सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर. एकसष्ट, पाच शून्य चार आठ व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून आठने निशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बासष्ट, रशीदने सदतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर नऊशे चाळीस रुपयास विकली तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणसाठ रुपये तोटा. त्रेसष्ट, दसादशे बारा छेद एकशे एक बारा पूर्णांक एक छेद दोन दराने सहा हजार रुपयाचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच वर्ष. चौसष्ट, आरोहीने दुकानातून सतरा रुपयाचे दही, बहात्तर रुपयाचे दूध व पावणे छप्पन्न रुपयाचे पनीर घेतले व दुकानदाराला दोनशे रुपयाची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? तर उत्तर आहे पंचावन्न पॉईंट पंचवीस रुपये, म्हणजे सव्वा पंचावन्न रुपये. पासष्ट, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम. प्रश्न क्रमांक सहासष्ट, एकोणनव्वद लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक हजार एक बरोबर किती? तर उत्तर आहे नव्वद लाख एक हजार. सदुसष्टावा, तीन छेद चार, एक छेद चार, सात छेद चार, पाच छेद चार, नऊ छेद चार या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधल्या अपूर्णांक यांची बेरीज किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात छेद दोन. अडुसष्ट, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलो दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, तीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने दीड किलो कांदे व छप्पन रुपये प्रति किलो दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली, तर त्याने बाजारातून एकूण किती रुपये खर्च केले? तर उत्तर आहे एकशे सदोतीस पॉईंट पाच रुपये. पुढचा प्रश्न आहे एकोणसत्तर, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसाची सुट्टी राहील, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या दिवशी सुरू होईल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुरुवार. सत्तर, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेला मोटरसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली, तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा होईल. एकाहत्तर, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व किती कडा असतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा कडा व सॉरी सहा पृष्ठे व बारा कडा असतात. बहात्तर, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर सोबतच्या आकृतीत एकूण तेरा त्रिकोण तयार होतील. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, दसादशे आठ दराने तीनशे पस्तीसशे रुपये दोन वर्षाचे सरळ व्याज किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाचशे साठ रुपये. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तरसाठी सूचना दिलेली आहे, त्यानुसार आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चौऱ्याहत्तर प्रश्न आहे, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोळाने जास्त आहे. पंच्याहत्तर, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? तर उत्तर आहे वीस टक्के. अशा प्रकारे आपण भाग एक मधील गणित व मराठी या विषयाचे प्रश्नांचे ॲनालिसिस पाहिलेले आहे. पुन्हा भेटूया आपण भाग दोन मधील प्रश्नांचे ॲनालिसिसमध्ये.